हे मित्रांनो, नमस्कार. कशा आहात आपण सर्वजण? I hope मजेत असाल. तर आपल्या सर्वांची वनरक्षक भरतीची तयारी जोरात चालू असेल अशी आशा करते. तर बऱ्याच जणांची कमेंट्स अशी होती की मॅडम, आता भरतीवर आपल्या खूप दिवसांपासून स्थगिती आहे, तर आम्हाला रनिंग करू वाटत नाही किंवा आमची प्रॅक्टिस थांबलेली आहे. तर आता अचानक जर ग्राउंडची तारीख वगैरे येईल तर आमची खूप म्हणजे आमचा टायमिंग खूप घसरलेला असणार आहे किंवा आमचा वेळ खूप कमी, म्हणजे आम्हाला 3 किलोमीटर किंवा 5 किलोमीटर धावण्यासाठी आता जास्तीचाच वेळ लागणार आहे. तर बरेच जण असे म्हणतात की मी प्रॅक्टिस करू का मॅडम, का प्रॅक्टिस करणं सोडून देऊ, भरती होणार आहे का, ही भरती अशीच स्थगिती येत येत खूप लांबणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मनापासून सांगायचं झालं तर अशी जी वनरक्षक भरतीवर वेळ आली आहे, याच्या आधी अशी वेळ कधीच आलेली नव्हती. आणि ही वेळही कशासाठी आली आहे तुम्हा सर्वांना ते तर माहीतच आहे की पेसावाल्यांसाठी विभागाने खूप साऱ्या जागा देऊन खूप मोठा असा गोंधळ केलेला आहे भरतीमध्ये. तर तुमच्यापैकी काही जण पेसावाले आहेत जे माझा व्हिडिओ बघत असतील, त्यांना वाईटही वाटेल की मॅडम अशा कशा बोलत आहेत. परंतु मित्रांनो, आतापर्यंत जेवढ्याही भरत्या झाल्या किंवा दुसऱ्याही ज्या ठिकाणी भरत्या वगैरे होत असतात तर त्याच्यामध्ये पेसावाल्यांसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात आरक्षण राहत नाही आणि ह्यावाल्या भरतीमध्ये एकदम 100% म्हणजे जागाच त्यांच्या पूर्ण भरून टाकल्या. त्याच्यामुळे जे बाकी इतर कॅटेगरीवाले वगैरे होते त्या लोकांनी म्हणजे हा वाला पॉईंट खूप उचलून धरला आणि त्याच्यामुळेच याच्यावर याचिका किंवा भरतीवर स्थगिती हा सगळा गोंधळ या ठिकाणी चालू झाला. तुम्हा सर्वांना असं वाटणं साहजिकच आहे की आम्ही प्रॅक्टिस करावं का नाही, आम्ही भरतीची तयारी करावं का नाही. पण कसं आहे मित्रांनो, आपण 1000 रुपये देऊन फॉर्म भरलेला आहे किंवा आपण ऑनलाईन परीक्षा पण पास केलेली आहे, आपण इथपर्यंत आता पोहोचलो आहे. पण जर आपण ह्या टप्प्याला येऊन पोहोचलो आणि इथून जर आपण रनिंगची प्रॅक्टिस सोडून देत असन आणि भरतीचं काही खरं नाही म्हणून जर आपण आता वागत असेल आणि अचानकपणे जर 9 जानेवारीनंतर जर रनिंगची तारीख येऊन जात असेल तर तुम्ही किती गोंधळात पडणार आहेत. त्याच्यामुळे माझं तुम्हाला एकच सांगणं आहे किंवा मी तुम्हाला अशा प्रकारे माझ्या बोलण्यामधून मोटिवेट करू शकते की मित्रांनो, तुम्ही ह्या स्टेपला येऊन तरी तुमची रनिंगची प्रॅक्टिस सोडू नका. कारण लांबून लांबून अशी किती लांबणार आहे भरती. 9 जानेवारीनंतरही जर त्यांनी एखादी तारीख दिली तर देऊ द्या, असं तर होणार नाही आहे की ते 9 जानेवारीनंतर परत आपल्याला स्थगितीसाठी तारीख देणार आहेत किंवा आपली भरती लांबणार आहे, असं तर नाही. परंतु समजा दिली 4-5 दिवसाच्या किंवा 15 दिवसाच्या जर गॅपने ते भरती चालूही करणार असतील तरी तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसवर म्हणा किंवा तुमच्या बाकी गोष्टींवर का बरं परिणाम पडू देता? 15 दिवसांना असं काय होणार आहे? काही काही मित्र मला अशाही कमेंट्स करतात की मॅडम, आमचे घरमालक, आमचे जे मेसवाले आहेत त्यांना आम्हाला पैसा द्यावा लागत आहे. तर मित्रांनो, हे आपला स्ट्रगल टाईम आहे, आपल्याला सध्या मेहनत करायची आहे, नोकरी मिळवायची आहे, तर याच्यासाठी तर असा संघर्ष तर आपल्याला करावाच लागणार आहे. तर तुम्हीच नाही, MPSC करणारे वगैरे जे मित्र आहेत ते 8-8, 9-9 वर्ष पुण्याला जाऊन किंवा कुठे दिल्ली वगैरे जाऊन या ठिकाणी घरापासून दूर राहून त्यांना तर महिन्याला किती खर्च येतो, तरीसुद्धा ते आपलं समोर भविष्य आहे की नाही, आपल्याला त्याच्यामधून सक्सेस मिळणार आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार म्हणजे या सगळ्या गोष्टींची खात्री नसतानासुद्धा त्यांना तर उठता बसता बऱ्याच वेळा असा विचार त्यांच्या डोक्यात येतो. परंतु हे मुलं असा विचार करून वापस नाही येत की बा आमच्या MPSCच्या जागा तर निघत नाहीत, वर्षाला 2 वर्षाला निघत आहेत, आमच्यानं ती पोस्ट पण निघत नाही आहे, तर आम्ही तयारी करावं का किंवा आता आम्ही तयारी करणं सोडूनच द्यावं का, असा विचार तर ते मुलं करत नाहीत. 8-8, 9-9 वर्ष ते एकच अभ्यास करत राहतात, एकाच ठिकाणी राहतात, त्याच त्याच गोष्टीमध्ये गुंतून राहतात. तर तुम्हाला तर माहीत आहे की आता 9 जानेवारीनंतर तुम्हाला भरती चालू होणार आहे आणि तुमच्या पुढच्या प्रोसेस चालू होणार आहेत. तर तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी तर तुम्ही असंही नाही की वाट बघतायत तुम्ही भरतीची, तुम्ही तर त्या भरतीमध्ये उतरून तुमची अर्धी प्रोसेस तर पूर्ण झाली आहे तुम्ही, कारण तुम्ही ऑनलाईन परीक्षा दिली आहे, ऑनलाईन परीक्षेचे जे तुमचे ॲन्सर शीट वगैरे होते त्या प्रकाशित झाल्या, तुम्हाला तुमचे गुण पण माहिती झाले. तर एवढं सगळं झाल्यावर भरती बंद होईल असं तर होणार नाही आहे. 9 जानेवारीपर्यंत वाट पहा मित्रांनो, तोपर्यंत तुमची जी रनिंगची तयारी वगैरे आहे ती रनिंगची तयारी वगैरे अशीच चालू ठेवा. तर मित्रांनो, आता त्यांनी न्यायालयाने म्हणा किंवा वन विभागाने तुम्हाला 9 जानेवारीपर्यंतचा जो वेळ दिला आहे त्या वेळेपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा तुमची, त्या टाईमपर्यंत तरी वाट पहा. जाऊ द्या ना, काय होतं, 15 दिवस वाढत असतील तर असा विचार करा की आम्हाला रनिंगसाठी वेळ भेटत आहे किंवा आम्हाला इतर गोष्टीसाठी वेळ भेटत आहे, असा विचार करून तुम्ही थोडी मेहनत घ्या, थोडी रनिंगची प्रॅक्टिस चालू ठेवा. आणि तुम्ही जर हताश होऊन सगळं सोडून देत असाल किंवा तुम्ही ग्राउंड करणं बंद करून देत असाल आणि अचानकपणे ग्राउंडचा जर दिनांक वगैरे आला किंवा ग्राउंडची जर तारीख आली तर तुम्ही एकदमच उठून जर धावणं चालू केले किंवा तुम्ही एकदमच जर ग्राउंड द्यायला चालू केले तर अशा वेळेस तुम्हाला माहिती आहे की तुमची किती फजिती होणार आहे. एक तर तुमचा जो प्रॅक्टिस करत असताना टायमिंग येत होता तो टायमिंग तर तुमचा उरणारच नाही बाकी, कारण तुम्हाला वेळ तर जास्त लागेल आणि एक तर तुमच्या बॉडीची पण हाल होईल. तुमचे बऱ्याच दिवसापासून तुम्ही रेस्ट करत असल्यामुळे तुमचे पाय लागतील किंवा तुमचे पाय असे उचललेच जाणार नाही. चढ उताराचा जर रोड असेल तर तुमच्या ज्या पायाच्या तुमचे हाडं आहेत, तुमचे जे तळवे वगैरे आहेत ते पूर्ण म्हणजे तुमचे पाय जाम होऊन जातील, तुम्हाला खूप जास्त प्रमाणात त्रास होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चक्कच तुमचं ग्राउंड करणं बंद करू नका. एक टाईम तरी तुम्ही इतके दिवस तुम्ही भरती आहे म्हणून 2 टाईम जात होते, तर तुम्ही आता स्थगिती आली आहे काही दिवसांपर्यंत, तर तुम्ही एक टाईम तरी ग्राउंड करा. तुमचा सराव चक्कच तुम्ही बंद करू नका, थोड्या प्रमाणावर तरी तुम्ही प्रॅक्टिस करा. कारण माहिती आहे का, कोणतीही गोष्ट करायची असेल किंवा ही तर आपल्या जीवनाची शिदोरी आहे मित्रांनो. छोटीशीसुद्धा कोणती साधी गोष्ट करायची असती तर तुम्हाला माहिती आहे किती परीक्षा द्यावं लागतात, किती गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. तर हे तर तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला या ठिकाणी शिदोरी भेटणार आहे किंवा तुम्हाला एक जोपर्यंत तुम्ही तुमचं वय होत नाही, जोपर्यंत तुमची कामाची क्षमता म्हणजे तुमच्या अंगात शक्ती उरत नाही तोपर्यंत तुम्हाला शासन पैसा देणार आहे किंवा तोपर्यंत तुम्हाला रोजगार देणार आहे. तर त्या गोष्टीसाठी तर तुम्हाला वाट पाहावीच लागेल, त्या गोष्टीसाठी तर तुम्हाला प्रयत्न करावेच लागेल. तर याच्यासाठीच माझं तुम्हाला सांगणं आहे मित्रांनो की भरतीवर स्थगिती आली आहे म्हणून तुम्ही जर तुमची रनिंग बिनिंग सगळी गोष्ट तुम्ही सोडून देत असाल तर हे करणं चुकीचं आहे. आपल्याला तर पूर्ण माहीतच आहे की एवढी प्रोसेस झाल्यानंतर आपली भरती तर पूर्णपणे बंद पडणारच नाही. कधी ना कधी 1 महिन्यानी म्हणा, 1.5 महिन्यांनी म्हणा किंवा 2 महिन्यांनी म्हणा, भरती तर आपली जिथे थांबली होती तिथून तर सुरू होणारच आहे. आपल्याला तिथून तर जेव्हा पण तारीख येईल, आपल्याला ज्यांनी फॉर्म भरले आहेत किंवा जे परीक्षेमध्ये चांगले गुण घेतलेले आहेत त्या व्यक्तींचं तर नाव रनिंगच्या लिस्टमध्ये येणार आहे. आणि तुम्हाला जर मॅसेज वगैरे आले तर तुम्हाला तर जाणंच आहे त्या ठिकाणी रनिंग करण्यासाठी. तर तुम्ही 2 महिन्यासाठी किंवा 2.5 महिन्यासाठी एवढे म्हणजे थकल्यासारखे किंवा निराश झाल्यासारखे का करता? 2-2.5 महिने तुम्ही जशी तुमची रनिंगची प्रॅक्टिस चालू होती त्याचप्रमाणे ठेवा तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस. आणि जेव्हा पण रनिंगचा वेळ येईल किंवा ग्राउंडसाठी जेव्हा पण तुम्हाला बोलवतील त्यावेळेस तुम्हाला पछतावा नाही यायला पाहिजे की बा आपण स्थगिती आहे, स्थगिती आहे किंवा आपली भरती बंद झाली, तर भरती समोर ढकलली, त्याच्यामुळे आपण प्रॅक्टिस केली नाही आणि प्रॅक्टिस केलो नाही तर आता अचानक तारीख आली तर आपण कसं करायचं. म्हणजे इतक्या दिवसापासून आपली रनिंगची प्रॅक्टिस बंद असल्यामुळे आपले पाय लागणं किंवा म्हणजे एका एका क्षमतेपर्यंत मित्रांनो आपली बॉडीसुद्धा आपल्याला साथ देत असते. पण त्या बॉडीला जर तुम्ही एकदम प्रॅक्टिस करता करता सोडून दिले आणि त्या बॉडीला जर तुम्ही आरामाची सवय लावले आणि रनिंगची तारीख आल्यानंतर तुम्ही एकदम उठून जर धावले तर तेच तुम्हाला खूप महागात पडणार आहे. त्या दिवशी तुम्हाला पछतावा येणार आहे की मी कमसे कम एक टाईम तरी रनिंग करायला पाहिजे होती, की मी माझी प्रॅक्टिस जी रनिंगची होती ती प्रॅक्टिस मी पूर्णपणे सोडायला पाहिजे नव्हती, असं तुम्हाला नंतर पछतावा येईल. जे मुलं तुमच्यापेक्षा कमी मार्क्स घेतलेले आहेत परंतु ते कासवाच्या चालीने आत्तासुद्धा रनिंग करत आहेत किंवा त्यांनी भरती पूर्ण होणार आहे या आशेने अजूनपर्यंत त्यांची प्रॅक्टिस चालू आहे, तर असे मुलं तुम्ही परीक्षेमध्ये चांगले गुण घेऊनसुद्धा त्यांनी सातत्य ठेवून जर रनिंगची प्रॅक्टिस करत असेल तर असे मुलंसुद्धा तुमच्यासमोर जाऊ शकतील आणि त्या ठिकाणी जास्त मार्क घेऊ शकतील, तर नोकरी त्यांच्या हातात जाईल मित्रांनो. तर त्याच्यामुळेच माझं तुम्हाला एक सांगणं असं आहे की तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत मोटिवेट करणं असं आहे की मित्रांनो, आता आपल्याला तर माहिती आहे की अजून 15 दिवस बस 9 जानेवारीपर्यंत तुम्हाला तर माहिती आहे की स्थगिती सांगितली आहे, तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला रनिंगची डेट माहिती होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा. आता दिवस थंडीचे आहेत किंवा तुम्हाला प्रॅक्टिस करणं अवघड जात असेल, तुम्हाला सकाळी उठणं होत नसेल तर तुम्ही संध्याकाळी 5 वाजताच्या नंतर तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस करा. तुम्ही आधी 2 टाईम ग्राउंड करत होते तर तुम्ही फक्त आता 1 टाईम ग्राउंड करा. तर धावणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही सकाळी फक्त फिरायला जा, वॉकिंग करा. त्याच्यामुळेच तुमची जी म्हणजे पायाची सवय आहे किंवा तुमच्या पायाला जी मेहनत करण्याची आदत तुम्ही इतक्या दिवस लावलेली होती ती आदत पायाची एकाएकी सुटणार नाही किंवा थांबणार नाही. रनिंगची वगैरे डेट आल्यानंतर तुम्ही एकदमच धावणं चालू कराल, 3-3 किलोमीटर 5-5 किलोमीटरसाठी तुम्ही जास्त स्पीडमध्ये धावणं चालू कराल, तर अशा वेळेस ग्राउंडवर उतरण्याच्या आधीच तुमचे पाय लागून बसतील. आणि जेव्हा तुम्ही मेन भरतीसाठी ज्या दिवशी तुमची रनिंग असेल त्या दिवशी तुमचे पाय काम करणार नाही मित्रांनो. त्या दिवशी तुम्हाला तितकं अंतर कव्हर करणं जड जाईल, तुम्हाला तुमचा पाय रस्त्यावर किंवा जमिनीवर असं टाकणंसुद्धा तुम्हाला मुश्किल होऊन जाईल. मी असं नाही म्हणत की तुम्हाला की तुम्ही ज्या आधीच्या जोमानीच तयारी चालू केली होती तशीच तयारी आतासुद्धा चालू ठेवा. मलाही माहीत आहे मित्रांनो, सगळेच जण खचून जातात, कुणालाच इतक्या दिवसापर्यंत वाट पाहणं होत नाही, कारण आपण एवढ्या उत्साहानं सुरुवातीपासून सुरुवात केलो, परंतु जी आपली भरती आहे ती अशी आपल्याला तारीखवर तारीख देत आहे, तर सगळ्यांनाच वाईट वाटतं, सगळंच खचून जातं. परंतु तुम्ही असाही विचार करा की एकदमच जर वेळ आली तर त्या दिवशी तुम्हाला किती अवघड जाईल. तुम्हाला अचानकपणे बंद केलेली प्रॅक्टिस तुम्हाला सुरू करायला लागेल आणि अशा वेळेस तुम्ही घाबरू घाबरू टायमिंग कव्हर करण्याच्या नादात तुम्ही स्पीड वाढवाल आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बॉडीला दुखापत करून बसाल. तर हातातलं हे पण जाते मित्रांनो आणि ते पण जाते. तुम्ही पेपरमध्ये कितीही चांगले मार्क्स घेतले असेल आणि तुम्ही जर रनिंगमध्ये हातापाय जर तुमचे लागून बसले तर तुम्ही रनिंग तुम्हाला करणं किंवा तेवढं अंतरसुद्धा तुम्हाला लिमिट जेवढा आपल्याला टाईम दिला आहे त्या टाईमच्या लिमिटमध्ये तुम्हाला येणं शक्य होणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी 0 मार्क्स भेटतील. तर बघा, प्रॅक्टिस चालू ठेवा आणि पूर्णपणे भरती तर आपली बंद होणार नाही आहे. बस ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. अजून कमेंट्स करा मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल किंवा काही वाटलं तर मला नक्कीच तुम्ही या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. मी तुम्हाला प्रत्येक तुमच्या कमेंट्सवर मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल.